बांधला गेलाय आणि त्यामुळे अशा पद्धतीचे निर्णय येत आहेत. अशा पद्धतीने टीका आता विरोधकांकडून
ठीक आहे, विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काय उरलेलं आहे? काही झालं तरी निकाल त्याच्यामध्ये टीका टिप्पणीच करायची.
चला, thank you, thank you.
लोकसभा विधानसभेसाठी आता जास्त जागा मागणार का? आता पक्ष चिन्ह, पक्ष लोकसभा विधानसभेसाठी आता तुम्ही जागा जेव्हा मागाल महायुतीमध्ये तेव्हा जास्त जागा मागणार का?
कुठले?
का आता पक्ष चिन्ह?
नाही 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 जास्त जागा मागायचा त्याच्यामध्ये प्रश्न येतो कुठं? आम्ही ज्यावेळेस पक्ष एकत्रपणे सरकारमध्ये आलो त्यावेळेसच आमच्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगण्याचं काही कारण नाही. आम्ही आमच्या अंतर्गत चर्चा करू त्यावेळेस आम्ही त्या व्यवस्थितपणे कुठेही काही तुम्हाला कुणाला फार काही त्याच्यातला मुद्दा मिळणार नाही, सा व्यवस्थितपणे त्याचं वाटप होईल असं मला
एक माझी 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 एक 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 एक
काय काय ए त्या व्यक् त्या मी अशा लोकांचं उत्तर द्यायला बांधील नाही.
माझी एक विनंती आहे आपल्याला, आपल्याला बाईट मिळालेला आहे, आता आपण जेवणाचा पण बाईट घेऊन जावा. Thank you.
तुम्ही कशा करता ते बोलता? जी माणसं धचामा करतात त्यांना उत्तर द्यायला Ajit Pawar बांधील नाही. धन्यवाद.
आपल्याला बाईट मिळालेला आहे, आता जेवणाचा बाईट घेऊन जावा, विनंती आहे. धन्यवाद.
तर पक्ष संघटनेतले बहुसंख्य सदस्य हे आमच्या सोबत आहे. माझ्यासोबत कुठल्याही जिल्ह्यात या, मग तुम्हाला खरं काय ते वास्तव कळेल असं Ajit Pawar म्हणाले. आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयाला अपील नसतं असं एक महत्त्वाचं वक्तव्य सुद्धा Ajit Pawar यांनी केलेलं आहे.